तर, मी अक्षय कैलाश गोरठ्या आपल्या सगळ्या मित्रमंडळाशी एक नम्र विनंती करत आहे उद्या जे माझा वाढदिवस आहे तुम्ही करू नका कारण आपले जे सगळ्यांचे आदरस्थान हृदयस्थान हे देशाचे दैवत आदरणीय श्री छत्रपती शिवाजी महाराज जी आहेत यांचा सिंधुदुर्ग मालवण मध्ये मा एका कॉन्ट्रॅक्टरने निष्कृष्ट दर्जाने पुतला उभारला होता जे कोसळला त्याच्या निषेधार्थ एव बदलापूरमध्ये जे हादसा घडला आपले दोन लहान बहिणींसोबत त्याच्या हात्याच्या निषेधात एव अतिवृष्टी पावसामुळे जे एक ओला दुष्काळ जालना ग्रामीण मध्ये एक खूप मोठ्या कष्टात पडलाय या गोष्टींना लक्षात ठेवून मी असं ठरवलं आहे की आपल्या वाढदिवसानिमित्त कुठल्याही प्रकाराचा गाजावाजा करायचा नाही फक्त समाज उपयोगी कार्यक्रमच राबवायचे आणि एक समाज उपयोगी संदेश पसरवायचा आहे एवढंच माझी एक नम्र विनंती तुमच्या सगळ्यांची आणि कुठल्याही प्रकाराने गाजावाजा करून मी आपला वाढदिवस नाही करणार साजरा आणि तुमच्याशी पण हीच एक नम्र विनंती जय हिंद जय महाराष्ट्र